काऊन हो माय, अशी कोण बसली हो तू तोंड पाडून?
काय सांगू माय तुले, आज वावरात निंदन करताना ज्वारीचे, सोयाबीनचे, तुरीचे लय झाडं पिवळे दिसले.
ते तर दरवर्षीच पिवळे होत असतात.
ते तर बरोबर आहे, पण मला पांढऱ्या पांढऱ्या टपोऱ्या मोठ्या अळ्या दिसल्या ज्या मुळा खात होत्या.
उद्या आपण सकवून वावरात जाऊन पाहू काय आहे ते. काय झालं बाई हो, इतक्या सकाळी सकाळी इकडे येऊन राहिले? कायची माहिती पाहिजे तुम्हाला?
वावरात तुरीचे, सोयाबीनचे झाड लय पिवळे झाले आणि खाली जमिनीवर पांढऱ्या फटक मोठ्या मोठ्या टपोऱ्या अळ्या दिसून राहिल्या. काय असेल व बाई ते? लय झाडं पिवळे झाले यावर्षी. हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं. हुमनी अळी आहे ती, हुमनी. आता हे काय व माय नवीनच?
नवीन काही नाही, फक्त जास्त प्रमाणात ती अळी यावर्षी दिसून राहिली.
हुमनी अळी, हुमनी अळी, <laughs> हुमनी.
हो बरोबर, हुमनी अळी बहुभक्षी कीड आहे. ती शेतातले मुळं खाते आणि मुळं खाल्ल्यानं पिकं पिवळे दिसतात. सोयाबीन, ज्वारी, तूर, मका, ऊस, हळद, भुईमुंग खूप साऱ्या पिकावरती असते. ह्या अळीचे अंडे मातीत असतात, तर त्यांची शेवटची अवस्था हे घातक असते. वावरात प्रकाशाचे सापळे लावून झाडं झुडपं साफ करून आपण ते अळी नियंत्रणात आणू शकतो. कृषी विज्ञान केंद्रात मेटारायझम ॲनिसोपली नावाची बुरशी भेटते. ती बुरशी या अळीवर पडली की अळीले रोग होते आणि ती मरून जाते व आपले पिकं वाचतात. 200 लिटर पाण्यात 2 लिटर मेटारायझम बुरशी आणि 2 किलो गूळ एका एकरासाठी जर आळवणी केली, ड्रेंचिंग जर आपण वावरात केलं तर आपलं पीक चांगलं बनते, अळी नियंत्रणात राहते. रासायनिक औषधं पण आहेत, जसं थायमेटॉक्झॅम प्लस फिनोप्रोनिल, क्लोरँट्रॅनिप्रोल, नाही तर क्लोथिनिडिन अशाची औषधाची आपण ड्रेंचिंगही करू शकतो. पण त्याच्यापेक्षा प्रकाश सापळे नाही तर बुरशीची आळवणी हे खूप चांगलं औषध आहे.
बरं बाई, धन्यवाद. जातो आम्ही आता, पाहतो काय करायचं तर.